फार पुढे येतात ना दार उघडायला हे करायला, समजावं ह्याचं नक्की आपल्या गावात डिपॉझिट पण राहिलेलं नसेल. सगळेजण तोला मुलाचे आहेत, ताकदीचे आहेत, जागा एकच आहे. नाहीतर ह्याला दिलं की मी ह्याला त्याला विरोध करणार, त्या खेकड्यासारखं ह्याचा पाय ओढ, त्याचा पाय ओढ, त्याचा पाय ओढ, कुणालाच पुढे जाऊन द्यायचं नाही. असं करू नका. हा, तेवढंच मागच पुढे जाऊन कधी तुम्ही लढा, मी कपडे सांभाळतो. त्याच्यामध्ये ऐका, हा ए ती घोषणा देतो इकडे रे. त्याच्या गावात कालच्या निवडणुकीला बघा रे किती मतं पडली आपल्याला. हे मी बघितलं बरं का, जे काम करतं ना ती मागं राहतात, ती म्हणतात कशाला आपण पुढे जायचं, जी काय आणि जी फार पुढे येतात ना दार उघडायला हे करायला, समजावं ह्याचं नक्की आपल्या गावात डिपॉझिट पण राहिलेलं नसेल. ही ज्या अर्थी एवढा पुढं पुढं करतोय त्या अर्थी नक्की ही फार गावाने वळून टाकले याला. मला तीस वर्षात लय माहिती आली, लय माहिती आली.